आम्ही मुलगा शोधतोय, तर कोणी चांगले कॅन्डिडेट्स असतील तर अ, मला तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. माझा नंबर आहे. थोडा शांत मुलगा लागेल, ही खूप बोलते.
वाटतंय कोणाला मी बोलतेय?
बोलतेस तू.
हे नाही बोलायचं पण तुला.
दर दुसऱ्या दिवशी बोलते सर, दर दुसऱ्या दिवशी बोलते सेटवरती, मला खूप जोरात लग्न येत आहे, तर अ, कोणी असेल तर प्लीज तुम्ही आम्हाला डी एम करू शकता. मला नाही माहिती होतं की एक महिन्याने हिच्यावर शो करणार आहे मी, नाही तर नक्की बोलवलं असतं. ही आमची चिअर लीडर आणि वॉटर बॉय होती.
नमस्कार, मी अक्षया हिंदळकर.
नमस्कार, मी अक्षय म्हात्रे.
punha kartavya ahe या मालिकेतला हा आकाश आणि मी वसुंधरा. सो आता आपण चालू करूयात आमच्या सेगमेंटला. Thank you. So पहिली पहिली भेट तुमच्या दोघांची कशी आणि कुठे झाली?
आमची पहिली भेट झाली I think around ten years back. या दहा वर्षांपूर्वी आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो, जेव्हा M B C L Maharashtra box cricket league म्हणून अ, आमच्या दोघांच्या आयुष्यात आलं होतं आणि आम्ही दोघंही नवी मुंबईच्या टीममधून खेळत होतो. सो मी दीड दोन महिने खूप प्रॅक्टिस केलेलं आणि ब्रेक म्हणजे I think प्रॅक्टिसपेक्षा मी ब्रेकफास्ट खूप जास्त केलेलं.
Yes, breakfast friend.
so आमची मैत्री क्रिकेट आणि ब्रेकफास्टची खूप होती आणि टॉर्नामेंट तसं मी जिंकलो नाही, but we made some good memories there.
हो. हम्म.
आणि त्यानंतर आम्ही टचमध्ये तर होतो, पण असं कधी काम करण्याचा योग आला नाही आणि तो आता दहा वर्षांनंतर आला आहे.
आलाय.
सो
तसे आम्ही म्हणजे जुने, बरेच जुने मित्र आहोत. दहा वर्षापासून आम्ही एकमेकांना ओळखतो आणि काम आम्ही पहिल्यांदा करतोय. सो हे म्हणजे मला वाटतं हे मी मॅनिफेस्ट केलेलं काम आहे अक्षय बरोबरचं, कारण मला खरंच खूप अ, वेळापासून त्याच्यासोबत काम करायचं होतं. असं आम्ही कायम जरा अगदीच एखादा फोन वगैरे झाला तर मी म्हणायचे त्याला. आणि आम्ही एका एका कुठल्या तरी दुसऱ्या तिसऱ्याच प्रोजेक्टचंच एकत्र ऑडिशन दिलं होतं. तेव्हा जस्ट आमचं एक छोटंसं कॉन्व्हर्सेशन झालं होतं की आपण जर झालं इन if in case तर आपण सोबत काम करू. पण ते काही वर्क झालं नाही आणि आज आम्ही सोबत काम करतोय मराठी serial.
येस,
ती मॅच जिंकलं कोण होतं?
आपण किती एक दोन मॅच जिंकलेलो असं नाही, मी आय थिंक टोटल तीनपैकी आम्ही I think दो मॅच जीते थे, but I think run rate आणि कशावरती आम्ही क्वालिफाय नाही झालो होतो.
एक दोन जिंकलो आम्ही.
So yes,
कोण कशी खेळते? मी. <laughs> माझं काहीच क्रिकेटशी संबंध नाही आहे.
ही आमची चिअर लीडर आणि वॉटर बॉय होती. <laughs>
आणि ठरवलंच आहे सगळं.
हो, एक सेकंड, काही खोटं बोललो का मी?
आणि खोटं नाही बोल. हो, पण अ, पण मी एन्जॉय केलं होतं ते.
हो, खूप.
हो. कसं ते? <laughs> नाही ग, तसं वगैरे नाही अगदीच, पण होतो आम्ही सोबत होतो. आणि तेव्हा जस्ट माझी सी माझी serial चालू होती आणि गॅप होता, त्यामुळे त्या गॅपमध्ये काय करावं म्हणून मी एम बी सी एल केलं होतं.
चांगला खेळतो, चांगला प्लेअर आहे तो. किती छान बोलले मी तुझ्याबद्दल. पण
काय दोन मॅच मला दोन मॅन ऑफ the match होते त्या वर्षी.
हो, करेक्ट. आणि तो उत्तम खेळतो, चांगला चांगला स्पोर्ट्स पर्सन आहे तो.
हो.
I P एलचं फीवर चालू म्हणजे सगळीकडे मॅच चालू, फीवर चालू आहे. तुझा फेवरेट क्रिकेटर कोण आहे? तुझा फेवरेट क्रिकेटर?
अ, माझा favourite cricketer all time would be Rahul Dravid, ज्याच्यासोबत मी माझा बर्थडे शेअर करतो इलेवन जॅन. सो माझ्याकरता like I I love him, मला तो खूप आवडतो.
महेंद्रसिंग धोनी मला आवडतात फार.
लुकसाठी की
अ, दोन्ही ऑफकोर्स. लुकचा काय, माणूस चांगला असणं महत्वाचं आहे. सो येस, चांगले माणूस आहेत ते आणि क्रिकेटही चा- चांगलं खेळतात त्या.
बरं, दहा वर्ष दोघं एकमेकांना ओळखतात. की दहा रुपयाचं तरी गिफ्ट एकमेकांना दिलाय दोघांनी?
हो, आत्ताच दिलं ना तुला, काल परवा मग दिलं ना.
लग्नाचा मग देतोय हा. लग्नाचा मग मला गिफ्ट देतोय. नाही, मी तुला सांगते, पण आम्ही जेवण शे- पण आम्ही जेवण शे-
अरे पण खरंच मग दिला तुला मी आणि चुंदा पण दिला मी.
लग्नाचा मग त्याने त्यावर काय म्हणे तो की अगं मला खूप आलेत लग्नात, हे त्यातलं तुला एक घे, असं म्हणून त्याने मला तो लग्नाचा अ, मग गिफ्ट केलाय आणि तो मी घेतला. खूपच मला वाटतं कधी कधी खूपच चांगलं वागते त्याच्याशी. आणि अदरवाईज तसं खरं खरं बघायला गेलं तर अ, जेवणापेक्षा मला, गिफ्ट्सपेक्षा मला वाटतं की तो अ, त्याचा घरचा डब्बा माझ्याबरोबर कायम शेअर करतो, कारण मला अ, आणणं जमत नाही. सो मी कायम ही गोष्ट सांगते आणि मी आजही सांगते की तो तो माझी अन्नपूर्णा आहे. सो तो खरंच ती गोष्ट खूप जेन्युइनली आणतो. एक डब्बा त्याचा असेल तर त्यातला एक डब्बा अ- अख्खा माझा असतो कायम. सो मी खूपच येस, हे मी करूच शकते, मी करूच शकते.
हे करशील प्लीज, हे कर.
आणि मोडलं पण हा माझं एक. तर येस, मी अ, खूप चांगल्या को आर्टिस्ट बरोबर अ, आणि एका खूप चांगल्या मुलासोबत काम करते आणि मला त्याचा खूप आनंद आहे.
बरं, घरचे काही बोलत नाही, ती पण कधीतरी तिला सांग काहीतरी बनवायला.
कोणाला? तिने तसं एकदा चिकन बनवून आणलंय.
आणि फिश,
हा, फिश पण आणले. काय ते काय होतं ते? हलवा नाही, बांगडा, बांगडा होता.
बांगडा,
मी आम- मला असं बांगडा असं खूप नाही आवडत. मला सुरमई, पॉम्फ्रेट, प्रॉन्स तर कोणी मला कधीही देऊ शकतात.
पॉम्फ्रेट पण आणलं होतं मी.
I would.
माझ्याबद्दल विचारतात.
हां, पॉम्फ्रेट पण आणलं होतं तिने.
हां, पॉम्फ्रेट पण आणलं.
हो, बट चिकन मला आवडलेलं जास्त छान.
येस,
चिकन आईने बनवलेलं, I think चिकन आईने बनवलं.
chicken आईने आईने बनवलं मला जास्त.
हां,
तू काय बनवतेस घरी?
मला सगळं
ती सगळं बनवते, मलाही बनवते ती. शी हो.
खोटं बोलतो तो. मी जा का माझ्याबद्दल वाईट वाईट बोलतोय आज?
अरे कारण तू आजपर्यंत खूप कमी असं आणलंयस. तू नेहमी बोलतेस हे आणणार ते आणणार आणि आजपर्यंत तू कधी आणलं नाहीयेस.
नाही, मी आ- आणेन मी. मला वेळ नाही मिळत यार, मी खूप काम करते सेटवरती आणि मी खूप.
आपण ह्या प्रोडक्शनवाल्यांना सांगूया एक दिवस फक्त जेवणासाठी सुट्टी द्या आईला आणि लंच टाइम मध्ये डबे घेऊन या बोल.
सुट्टी द्या. हो हो, अगं मी खरंच खूप उत्तम जेवण ब- ब- बनवते. याला माहीतच नाही माझं कला. सो, पण मी बनवते, छान जेवण बनवते आणि मी नक्की एक दिवस, आता आमचं चालू पण आहे इंटरव्ह्यू, तर मी सांगते की मी बनवून आणेन त्याच्यासाठी. त्याला प्रॉन्स बिर्याणी खायची आहे, सो मी ती बनवून आणेन त्याच्यासाठी.
डन.
काय सांगाल, दहा वर्षाची ही मैत्री जेव्हा या रूपांतर मालिकेत झालं. दोघांनी कसं सेलिब्रेशन केलं याचं काही दोघांनी छान?
आम्ही खूप मी खूप खुश होते. आधी तर सुरुवातीला सगळ्यात पहिला कास्टिंग झालं होतं तर ते माझं माझं झालं होतं. आणि अ, मला जेव्हा कळलं की काही कारणामुळे अ, ह्याच्या गोष्टी मागे पुढे होत होत्या, तेव्हा मी त्याला फोन केला होता की मला कळलं की माझं झालं, पण अ, मला खूप वाईट वाटतं की तुझं होऊ नाही शकत, असं का होतं, हे सगळं बोलायला मी फोन केला होता. आणि त्याचं नुकतंच लग्न झालं होतं, तर मी त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स करायला पण फोन केला होता. सो त्याच्या काही दिवसानंतर अ, अक्षयचं फायनल झालं आणि मी खूप खुश होते त्याच्यासाठी.
सो तू लग्नाला तुला बोलवलं नाही?
नाही.
नाही, त्याचं मला खूप वाईट वाटतंय हो, मी तर कायम चिडते त्या गोष्टीवरती.
खूप कमी लोक होते, जास्त लोक नव्हते.
पण त्या हां बरं, किती सुंदर प्रश्न
तुला बोलवलं का नाही? म्हणजे त्याची इच्छा नाही.
खूप खूप अगं खूप लोकांना मी नाही बोलवलंय.
विचारलाय तू, याचं उत्तर कधीच नसतं त्याच्याकडे.
मी खूप लोकांना नाही बोलवलंय.
तर त्या खूप लोकांमध्ये मी आहे का?
हो, पण ठीक आहे ना, it's okay.
चालेल.
हां, तुला मी मग दिला ना लग्नातला. हां.
Yes, correct correct correct. So लग्नाचा मग घेऊन मला त्याने सांगितलं की आता खुश राहा.
मला नाही माहिती होतं की एक महिन्याने हिच्यावर शो करणार आहे मी, नाहीतर नक्की बोलवलं असतं. <laughs>
त्यामुळे बघ कधी काहीही होऊ शकतं.
हो ना.
त्याची पॅनलची तुला काय काही
नाही, काही नाही, मला काही काही अपेक्षा नाही आहे. बस त्याने छान अ, काम करावं आणि मला असं खूप काय काय जेवण आणि खाऊ आणत जावं बस.
अरे दिग्दर्शक काहीतरी म्हणतात, तो खूप छानच काम करतो तुझं माहिती.
असं दिग्दर्शक म्हणाले. माझं नाही माहिती. दिग्दर्शक
म्हणाले की मी खूप छान काम करतो.
नाही, तो चांगलंच करतो काम, पण अ, कुठे आहेत ते नाही आहेत ना. मी तर खूप कमाल काम करते असं मला कायम वाटतं. आणि <laughs> नेहमी मी नेहमी मनापासून काम करते.
असं तुला वाटतं? नाही नाही नाही, आम्हालाही वाटतं.
चांगलं वाईट माहिती नाही, पण मी मनापासून काम करते.
पण हा किती कुचका आहे बघ ना, एवढं जेवणाचं बोलतो आपण पण म्हणत नाहीये चल तुला मी माझ्या घरी बोलवीन आणि बायकोच्या हातचं छान.
म्हण म्हणालाय तो, म्हणालाय तेही म्हणालाय.
तिला कितीदा बोललोय मी. हो, शी is always welcome.
Yes, म्हणालाय तो, म्हणालाय.
हां,
तर तू जाणार आहे
जावं लागेल, गेलं पाहिजे ना, तेवढं मित्र बोलत आहे म्हटल्यावर गेलं पाहिजे, तर मी जाणार.
लग्नाला नाही बोलवलं ॲटलीस्ट घरी जेवायला.
ॲटलिस्ट जेवायला तरी बोलव हे तो. आणि त्याने स्वतः म्हणाला तो, मी त्याला म्हणाले नाही असं.
फक्त मी नाही, माझी बायको सुद्धा हिला बोलली आहे.
हां
How you both are going to travel Navi Mumbai to Delhi?
नाही नाही, सो करंटली लग्नानंतर I am staying here only in Kandivali आणि ही पण आता सध्या गोरेगावला असते, तर ती खूप जास्त अपडाऊन नाही करायला लागत.
येस, आम्ही इथेच आहोत म्हणजे.
तर नवी मुंबईला दोघांचा कधी प्रवास असतो तो?
सुट्टी असली की माझा तरी.
हो, माझा गेलं की एव्हरी ऑल्टरनेट हॉलिडे महिन्यातनं एक दोन ट्रिप्स होऊन जातात.
मग तिला विचारतो ती येणार आहेस का नवी मुंबईला वगैरे?
नाही गेलो तर मोस्टली एकत्रच जातो आम्ही. अच्छा, हिला विचारतो. ओ अच्छा, मी म्हणलं बायको. हिला हिला का विचार?
तिला का विचार?
आई शपथ, जाऊ दे. नाही, अ,
अरे हिची सुट्टी वेगळी, माझी सुट्टी वेगळी, कधीतरी एकत्र सुट्टी मिळते.
तेव्हा पण हिचाच
हो.
अ, नाही, पण मी जेव्हा पण घरी <clears throat> म्हणजे सुट्टी मिळते तेव्हा मी घरी जाते, म्हणजे आवडीने जाते. आणि अ, जा ना, मला बोलू दे ना आता. सो <clears throat> अशी खास खूप मला अशी लॉंग लॉंग किंवा अशी दोन तीन दिवसाच्या गॅपची सुट्टी मिळाली नाही आहे शक्यतो, पण मी अ, सुट्टी राहिली की मग मी घरी जाते शक्यतो.
मी आत्ता हिला छळतोय, पण खरंच माझं खूप प्रेम आहे मुलीवरती. ओके, मी खूप हिला छान वागतो. हो की नाही?
नाही, वाग हो वागतो जेन्युइनली तो खूप काळजी घेतो माझी सेटवरती.
हो. हो की नाही? हां. हां, तर प्लीज don't जज मी.
म्हणजे अ, नाही नाही अ, नाही खरंच तो खूप खूप काळजी घेतो माझी सेटवरती. आणि अ, तो मला वाटतं की मी सगळ्यात जास्त चांगलं बॉन्ड जर कोणाबरोबर शेअर करते तर अक्षयसोबत करते.
सो तू कधी लग्न करणार आहेस?
आम्ही मुलगा शोधतोय, तर कोणी चांगले कॅन्डिडेट्स असतील तर मला तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. माझा नंबर आहे,
इन्स्टावर डीएम कर.
इन्स्टावर डी एम करा.
नाही, आता सध्या <clears throat> मी कॅमेरासोबत रिलेशनशिपमध्ये.
तसे एक दोन कॅन्डिडेट्स ऑलरेडी आले आहेत, त्यांच्यावरती आपण नंतर बोलूया.
कुठले काही पण काही सांगतोय हा.
तुझं डीएम आलाय का की या मुलगी कशी आहे, काय?
कट करे.
नाही नाही नाही, असं असं काही नाही आलंय, पण तुम्ही करू शकता.
नाही, नका करू, कारण सध्या मी कामासोबत आणि कॅमेरासोबत रिलेशनशिपमध्ये आहे, खूप व्यवस्थित, व्हेरी फोकस्ड. आणि सध्या हे एक जोपर्यंत serial चालू आहे तोपर्यंत तरी काम करायचं आहे.
बरं, कसा मुलगामध्ये काय गुण वगैरे?
गुण, बापरे, हा प्रश्न कोणीतरी पहिल्यांदा विचारला. चांगला मुलगा हवा आहे, अंडरस्टँडिंग हवा आहे, मला सांभाळून घेणारा, समजून घेणारा, काळजी घेणारा, बस.
बिझनेसमॅन की इंडस्ट्री?
इतका विचार केला नाही आहे मी. आला की बघू, इंटरव्ह्यू होईलच ना एक.
मुलगा शोधतोय.
मला ऍक्टर पाहिजे की काय, बिझनेसमॅन, what?
माणूस चांगला पाहिजे ग. पैसा आहे बघ, हे पैशाचं सगळं इकडे आहे, इकडे सोपवलं मी. तो बो तो बोलतो की मी तुझ्यासाठी पैसेवाला मुलगा शोधणार, असं त्याचं असतं. त्यामुळे पैशाचं आणि हे सगळं तो बघणार आहे, मी फक्त मुलगा शोधणार आहे.
तुझ्यासाठी किती मॅटर?
पैसा ऑफकोर्स करतो. मला वाटतं पैसा आपल्याला सुख नाही पण सुविधा नक्कीच देईल, आणि जिथे सुविधा आहे तिथे सुख आपोआप येतं.
तो पैसेवाला मुलगा पाहिजे इन शॉर्ट.
बघ किती बघितलं बघितलं, मी पण तेच बोललेलो.
नाही, तू तू मला म्हणालीस की पैसा किती इम्पॉर्टंट आहे, तर मी म्हटलं की पैसा, तू असं म्हण
तू असं म्हणू शकतो प्रेम आणि पैसा दोन्ही पाहिजे.
करेक्ट. पैसा नसेल तरी चालेल, प्रेमाने पोट भरेन मी माझं,
प्रेम पाहिजे. हा,
आणि माझं काय म्हणणं आहे, नाही माझं काय म्हणणं आहे, हो हो ते खरंच आहे, त्याच्यात काही वाद नाही.
असं बोलायला पाहिजे होतं तुला खरं तर.
पण तू मी म्हणलं ना की पैशाचं डिपार्टमेंट इकडे आहे, तो बघणार पैसा किती आहे कसा आहे, मी मुलगा बघणार.
खर्च करायला
कसं मुलगा, मी मी मुलगा बघणार.
नेक्स्ट महिन्याचा चेक ह्याच्या नावावर काढा.
कोणाचा? माझा? चालेल, आता काय बोलू, चालेल, सगळं चालेल.
सो ही मोहीम तू घेतलीयस, मुलगा तू बघ पसंत करायची.
एका एकेकाळी तो अजिबातच रेडी नव्हता, आता तो असा रेडी झाला. आणि त्याला असं बॉयफ्रेंड वगैरे नाही, त्याला डायरेक्ट नवरा शोधतो तो माझ्यासाठी. असं त्याचं खूपच परखड मत आहे.
हो हो,
तुला काय वाटतं त्याची त्या तिच्यासाठी काय गुण शोधतोयस तू?
You like that परखड?
थोडा शांत मुलगा लागेल, ही खूप बोलते.
वाटतंय कोणाला मी बोलतेय?
पण हो, थोडा शांत लागेल.
ऐकून.
हो. आणि नजर थोडी खराब असेल तरी चालेल, बहिरा असेल थोडासा तरीही चालेल, थोडेसे पैसेवाला, हां ते सगळं चालेल.
काय सगळं हे तर मला कळलं पण नाही आहे.
बाकी
काय
<laughs> नाही नाही on on very serious note, चांगला मुलगा शोधूया आपण.
लंगडा? तर थोडंसं चांगलं बोलशील, मग तुझं खूप वाईट बोलतोयस.
हां, चांगलं चांगलं नाही नाही खरंच चांगला मुलगा शोधूया. खूप चांगली मुलगी आहे आमची. तर प्लीज जे कोणी असतील ज्यांना लग्न करायची खूप इच्छा असेल, हिला खूप जोरात लग्न येतं कधी कधी, तर
कसं काय करू हे नाही बोलायचंय पण तुला.
हे बोलतेस तू दर दुसऱ्या दिवशी बोलते सर, दर दुसऱ्या दिवशी बोलते सेटवरती की मला खूप जोरात लग्न येतंय. तर कोणी असेल तर प्लीज तुम्ही आम्हाला डी एम करू शकता. ओके, आपण अक्षय हिंडाळकरचं हिंडळकर, अरे सॉरी यार, हिंड हिंडाळकर हिंडळकर हिंडळकरचं स्वयंवर करणार आहोत खूप लवकरच.
सर काही सांगतोय हा हिंदळकर, बरं माझं सरनेमच पाठ नाही या मुलाला.
Thank you so much, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you guys खूप.